नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
एकाच पावसात डांबर गेले वाहून. जावसई श्रीराम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यात खड्ड्याचे साम्राज्य. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला जावसई मुख्य चौक ते श्रीराम मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. नुकताच झालेल्या डांबरीकरण रस्त्याचे डांबर पावसात वाहून गेल्याने रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असल्यामुळे वाहतूक करणाऱ्या वाहन चालकास मोठी कसरत करावी लागते. सदर भाग वर्दळीचा असल्याने या रस्त्यावरून सतत वाहनाची ये जा सुरू आहे. काही महिन्यापूर्वीच पालिकेकडून या रस्त्याचे काम केले असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे असून काही काळ न राहता एकाच पावसात रस्त्यावरील डांबर वाहून गेल्याने जागोजागी मोठे खड्डे रस्त्यावर पडले आहेत. यामुळे रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांना तसेच वाहन चालकास याचा त्रास सहन करावा लागतो. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप यावेळी स्थानिकांनी केला असून या रस्त्याची दर्जाची तपासणी मुख्याधिकारी यांनी करून लवकरच खराब रस्त्यामुळे होणाऱ्या त्रासातून नागरिकांना दिलासा मिळावा अशी मागणी रहिवासी करत आहेत.
देखिए सर, मैं राजकमल सिंह जावसई गांव का रहवासी हूँ और मैं पिछले मेरे पिताजी पिछले पैंसठ साल से हम लोग यहाँ पे रहते हैं. ये रोड का काम हुआ था, करीब एक साल पहले भी हुआ है. ये पहली बारिश में आप देखिए, रोड का काम पूरा उखड़ गया है. रोड लोगों को आने जाने में इतनी दिक्कत होती है सर. बच्चे हैं छोटे छोटे इसमें. मुख्य अधिकारी साहब से एक ही विनंती है कि इन कामों के प्रति विशेष ध्यान दिया जाए और रोड जरा अच्छी क्वालिटी की बनाने की कृपा की जाए.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.